आज कळूनच जाईल मित्र महत्वाचा आहे की प्रेम.
बरं, आज कळूनच जाईन तुला तुझ्या मित्रासोबत राहायचंय का माझ्यासोबत. सांगितलं होतं ना, प्रेमामध्ये आणि मैत्रीमध्ये फक्त प्रेमच जिंकतं.
हॅलो.
सर, बिल भरून घ्या, ऑपरेशन चालू करायचे आहे.
फक्त मला एकच घंट्याचा वेळ द्या, मी लगेच पैसे जमा करून आणतो.
Okay sir.
काय झालं तुला?
अगं, खूप इमर्जन्सी आली. माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये आहे आणि लवकरात लवकर 1 लाख रुपये सांगितले. माझं काही समजेना, काय करू?
अरे, तुला तर माहितीच आहे, मी कालच नवीन आयफोन घेतला आणि माझ्याकडे सुद्धा पैसे नाही. सॉरी बर का.
हॅलो.
कुठे आहे भावा, बरा आहेस का?
हा भाऊ, मी ठीक आहे.
खरं सांग, तू खोटं बोलायला ना?
अरे भाऊ, माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याला लवकरात लवकर 1 लाख रुपये सांगितले. मला तर काय करू काही सुधारणार नाही. कुठून आणू एवढे पैसे?
काय सांगायला, तू जाय लवकर हॉस्पिटलला, मी आलोच पाठीमागून पैसे घेऊन.
बरं भाऊ, मी पुढं, तू लवकर या.
The number you are trying to call is currently not reachable. Please try again later. Call is currently not trying to call is currently not reachable. Please try again later.
Phone कोण उचला नव्हता तू माझा?
हे घे पैसे.
पण यार भाऊ, तू माझा फोन का नव्हता उचला ना?
<laughs> अरे, फोन तर विकून टाकला रे मी माझ्या भावा.
वाट चुकणार
तू जाय पहिले आता हॉस्पिटलला जाय.
भर वाट चुकणार नाही जीवन.
जाय तू.